हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्हिडिओ शूट कसा करायचा, व्हिडिओ शूट केल्यानंतर तो नक्की कोणत्या ॲपमध्ये एडिट करायचा आणि एडिट केल्यानंतर जर तुमचा नवीन यूट्यूब चॅनल नसेल तर यूट्यूब चॅनल बनवायचा कसा, यूट्यूब चॅनल बनवल्यानंतर व्हिडिओ अपलोड कसा करायचा, अशी ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत, बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण जेव्हा लाँग व्हिडिओ अपलोड करतो तर लाँग व्हिडिओ अपलोड करताना आपण काय करतो, लँडस्केपमध्ये म्हणजे लँडस्केप मोडमध्ये काय करतो आपण तो शूट करतो. आता लँडस्केप मोडमध्ये म्हणजेच काय, सिक्स्टीन ॲज नाईन रेशोमध्ये, म्हणजे जर तुम्ही तुमचा व्हिडिओ मोबाईल आहे तो मोबाईल जर असा आडवा पकडला तर हा काय होतोय, तुमचा लाँग व्हिडिओ बनत आहे. आणि जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे तर शॉर्ट व्हिडिओसाठी तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल हा व्हर्टिकल पकडायचा आहे, म्हणजे उभा पकडायचा आहे. तर हा रेशो किती बनणार आहे तुमचा, नाईन ॲज सिक्स्टीन. तर ह्या प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ काय करायचे आहे, मोबाईल म्हणजे मोबाईलची ॲडजस्टमेंट ह्या पद्धतीने करायची आहे. जर आता तुमच्याकडे ट्रायपॉड नसेल तर ह्या पद्धतीचा ट्रायपॉड काय करा तुम्ही ऑनलाईन एकदम इझिली कमी किमतीमध्ये काय मिळतोय तुम्हाला मिळत आहे. म्हणजे तुमचं बजेट सुरुवातीला कमी असेल तर हा ट्रायपॉड एकदम बेस्ट असेल, कारण मी सुरुवातीपासून हा ट्रायपॉड म्हणजे वापरते आहे, कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर ठीक आहे, एकदम वापरायला पण एकदम सोपं आहे. तर आता वापरायचं कसं आहे ते बघा. जर सपोज तुम्हाला तुमचा स्वतःचा व्हिडिओ शूट करायचा आहे, मग तुम्ही कसं करणार, हा स्टँड काय करायचा आहे तुम्हाला ओपन करायचा आहे. याची साईज तुम्ही काय करू शकता, कमी जास्त करू शकता, वाढवू शकता. ठीक आहे, तर आता बघा तुम्हाला जर सपोज म्हणजे तुम्हाला स्वतःचा व्हिडिओ शूट करायचा आहे तर मी काय करेल, हा मोबाईल घेतला. हा मोबाईल काय करायचा आहे तुम्हाला, ह्या त्या दोन क्लिप दिसत आहे, ह्या दोन क्लिपमध्ये काय करायचं आहे, फिट करायचं आहे. फिट केल्यानंतर आता हा व्हिडिओ काय दिसतोय बघा, मोबाईल काय दिसतोय, लँडस्केप मोडमध्ये दिसतोय. तर माझा व्हिडिओ काय होणार आहे, जर मला लाँग व्हिडिओ बनवायचा आहे तर मला जो माझा मोबाईल आहे तो ट्रायपॉडमध्ये ह्या पद्धतीने ॲडजस्ट करायचा आहे. आणि जर मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे, शॉर्ट व्हिडिओ शूट करायचा आहे, तर मी शॉर्ट व्हिडिओ काय करणार आहे, फक्त हा मोबाईल काय करणार आहे, असा व्हर्टिकल करणार आहे. म्हणजे एकदम इझी आहे हा स्टँड वापरणं, कुठल्याही मोबाईल परत काढायचा नाही, घालायचा नाही. एकदा घातल्यानंतर तुम्ही लाँग पण बनवू शकता, शॉर्ट पण बनवू शकता. लाँग करायचा असेल तर एक एकदा परत बघून घ्या, लाँग करायचं असेल तर ह्या पद्धतीने करा, शॉ शॉर्ट जर व्हिडिओ बनवायचा असेल तर ह्या पद्धतीने करा, म्हणजे व्हर्टिकल मोडमध्ये करा. आता हे झालं व्हिडिओ शूट करायचं. जर तुम्हाला तुमचा फेस दाखवायचा असेल, जर तुम्हाला तुमचा फेस दाखवायचा नसेल तर याला एक परत सेटिंग आहे, हा स्टँड असा आहे. आता हा स्टँड तुम्ही काय करू शकता, मोबाईल ह्या पद्धतीने काय करू शकताय, फोल्ड करू शकत आहे. आता मोबाईल फोल्ड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे किचनमध्ये ज्या रेसिपी बनवत आहे त्या रेसिपी काय करायच्या आहे, सपोज आता बघा हा स्टँड काय केला आहे मी ह्या पद्धतीने ॲडजस्ट केलेला आहे. आता हा व्हर्टिकलमध्ये आहे, व्हर्टिकलमध्ये जर तुम्हाला शॉर्ट बनवायचा आहे तर शॉर्ट बनवताना तुम्ही ज्या रेसिपी बनवत आहात त्या रेसिपी काय करायच्या आहे तुम्हाला अशा दाखवायच्या आहेत. हा जर तुम्हाला फेस दाखवायचा नसेल आणि जर तुम्हाला लाँग व्हिडिओ बनवायचा असेल कुकिंग चॅनलचा किंवा दुसरा काही जर तुम्हाला फेस दाखवायचा नसेल तर हा मोबाईल काय करायचा आहे, सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, आडवा करायचा आहे, म्हणजे लँडस्केपमध्ये करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, टर्न करायचं आहे. खाली तुम्हाला काय करायची, तुमची रेसिपी काय करायची आहे, शो करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा व्हिडिओ शूट करायचा आहे. आता व्हिडिओ शूट केल्यानंतर तुम्हाला काय जनरली एडिटिंगचे जवळपास चार ते पाच ॲप आहे, पण मी जे ॲपमध्ये एडिटिंग करते तर ते ॲप मी तुम्हाला सांगणार आहे, कारण तिथं तुम्हाला कोणताही रेशो वगैरे सिलेक्ट करायची झंझट राहणार नाही आहे. तुम्ही व्हिडिओ फक्त जर लॉंग बनवायचा असेल तर मोबाईल आडवा करा, जर शॉर्ट बनवायचा असेल तर मोबाईल काय करा, उभ्या मोडमध्ये काय म्हणजे उभ्या याच्यात काय करा, शूट करा. आता शूट केल्यानंतर तुम्हाला म्हणजे मी मोबाईलमध्ये एडिटिंग कसं करायचं ते सांगते. आता माझ्याकडे नेमकी जो मोबाईल आहे, मी ज्या मोबाईलमध्ये आता व्हिडिओ कॅप्चर कॅप्चर करत आहे तर त्याची क्लिअरिटी चांगली आहे. ह्या मोबाईलचं काय म्हणजे क्लिअरिटी एवढी चांगली नाही आहे, तर मी ह्याच व्हिडिओमध्ये काय करते, तुम्हाला ए टू झेड माहिती सांगते, तर व्हिडिओ बघत राहा. आता बघा, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग एडिटिंगसाठी काय करायचं आहे, व्ही एन नावाचं ॲप काय करायचं आहे, वापरायचं आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून काय करू शकता, फ्रीली डाउनलोड करू शकता. आता व्ही एन नावाचं ॲप्लिकेशन मी ओपन केल्यानंतर मला काय करायचं आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला व्हिडिओ बेस दिसेल, म्युझिक बेस दिसेल. तर व्हिडिओ बेसवरतीच आपल्याला काय करायचं आहे, टिक ठेवायचं आहे आणि सेव्ह म्हणायचं आहे. आता सेव्ह केल्यानंतर जर तुम्हाला बघा लाँग व्हिडिओ बनवायचा असेल तर लाँग व्हिडिओ बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, सपोज मी हे दोन व्हिडिओ काय केले, शॉर्ट केले म्हणजे कॅप्चर केलेले आहे, तर हे काय करायचे, मला सिलेक्ट करायचे. तुम्हाला जेवढे करायचे तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकताय. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर बघा तुम्हाला इथं काय दिसतंय, इथं वरती ओरिजिनलमध्ये गेल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेशो दिसते nine as sixteen, sixteen as nine. पण आपल्याला इथे कुठेही काय करायचं नाही आहे, क्लिक करायचं नाही, कारण ऑलरेडी आपण काय केलेलं आहे, लँडस्केप मोडमध्ये म्हणजे आडव्या याच्यामध्ये काय केलं आहे, मोबाईल व्हिडिओ शूट केलेला आहे. आता जर सपोज तुम्हाला काय करायचं आहे, याचा व्हिडिओ बनवायचा आहे, जर सपोज एखादा पार्ट आहे तुम्हाला जो काय करायचा आहे पाहिजे नाही आहे, तर तुम्ही तो डिलीट कसा करणार. तर आता सपोज बघा मी इथं काहीतरी बोलत आहे, आता मला इथला काय करायचं आहे,
आणि एडिट केल्यानंतर जर तुमचा नवीन Youtube चॅनल नसेल तर Youtube चॅनल बन तुमचा नवीन Youtube चॅनल नसेल तर Youtube चॅनल बनवायचा कसा?
आता मला काय करायचं आहे, इथला पार्ट पाहिजे नाही आहे, तर मी काय करणार आहे, व्हिडिओ थांबवणार, इथे काय करणार, स्प्लिट म्हणणार. आता स्प्लिट म्हटल्यानंतर मला काय म्हणजे इथपर्यंतचा माझा पार्ट काय आहे, अनवेस्टेड आहे, म्हणजे जो उपयोगाचा नाही आहे, तर मी ते परत काय करणार, स्प्लिट करणार, म्हणजे याच्यानंतरचा माझा पार्ट काय करायचा मला कंटिन्यू करायचा आहे. मग जो हा मधला सेंटरचा पार्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला खाली डिलीटचं बटन दिसत आहे, त्या डिलीटवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जो अनवॉन्टेड पार्ट आहे तो अनवॉन्टेड पार्ट कशा पद्धतीने क्लिक करायचा आहे, तर जिथून तुमचा अनवॉन्टेड पार्ट सुरू होतो आहे तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे, तिथे जाऊन तिथं स्प्लिट करायचं आहे आणि जिथपर्यंत तुमचा अनवॉन्टेड पार्ट तुम्हाला काढायचा आहे तर लास्ट पॉईंटला जाऊन परत तुम्हाला काय करायचं आहे, स्प्लिटवरती जायचं आहे आणि जो मधला पार्ट जो स्प्लिट होणार आहे तो काय करायचा आहे, डिलीट करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा व्हिडिओ काय करायचा आहे बघा, म्हणजे ॲड करायचा आहे, मर्ज करायचा आहे. जे लास्टला ब्लँक विंडो येते ती काय करायची तुम्हाला डिलीट करायची आहे. परत लास्टला सेम जर तुम्हाला वाटत असेल की मी व्हिडिओ म्हणजे बंद करायचा होता, आपण कॅमेराकडे जातो आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, परत स्प्लिट करू शकता आणि शेवटचा पार्ट काय करू शकता, डिलीट करू शकता. या पद्धतीने तुम्हाला म्हणजे अनवॉन्टेड पार्ट कसा कट करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता जर तुम्हाला फिल्टर वापरायचं असेल, तुम्हाला वाटत असेल का तुमच्या व्हिडिओमध्ये खूप अंधार दिसतोय तर तुम्हाला जो पण म्हणजे फिल्टर सुटेबल वाटेल तो सुटेबल फिल्टर काय करायचा आहे, वापरायचा आहे. जनरली तुम्ही सी वन फिल्टर वापरा, कारण हा फिल्टरमध्ये इंटेन्सिटी म्हणजे तुमचा लाईट व्यवस्थित दिसतो. ठीक आहे, इथं काय करायचं तुम्हाला ॲप्लाय टू ऑल करायचं आहे, म्हणजे हा फिल्टर काय होणार आहे सगळ्या व्हिडिओला काय होणार आहे ॲप्लाय केला जाणार आहे. जर तुम्हाला इथे इंटेन्सिटी कमी करायची असेल तर तुम्ही काय करू शकता, कमी करू शकता. बघा तुम्हाला ब्राईटनेस ज्या पद्धतीने वाढवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ठेवू शकता. आता त्यानंतर तुम्ही बघत असाल का काही लोकांनी काय केलेलं असतं, इफेक्ट वापरलेला असतं. मग आता इफेक्ट जर तुम्हाला सपोज प्रत्येक क्लिपच्या सुरुवातीला वापरायचा आहे तर तुम्ही काय करू शकता, प्रत्येक क्लिपच्या सुरुवातीला वापरू शकता. आता इथे एफेक्ट्स दिसतंय तुम्हाला, एफेक्ट्सवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे फिल्टर दिसत आहे, म्हणजे इफेक्ट दिसत आहे. तर तुम्ही ते इफेक्ट काय करू शकता, लावू शकता. आणि इथं काय करायचं आहे तुम्हाला ओके करायचं आहे. आता ओके केल्यानंतर तुमचा इथं फिल्टर लागलेला आहे. परत तुम्हाला इथे इफेक्ट लावायचा आहे, तुम्ही काय करू शकता, परत एफेक्ट्सवरती जायचं आहे, परत ड्रॉप वन नावाचा आहे, तिथं परत तुम्हाला काय करायचं आहे, ओके करायचं आहे.
काय सिक्स.
या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या व्हिडिओला वेगवेगळे इफेक्ट्स काय करू शकता, लावू शकत आहे. आता हे इफेक्ट्स लावल्यानंतर तुम्हाला जर सपोज म्हणजे तुमचा व्हिडिओ आहे, आता ह्या व्हिडिओचा काय करायचं आहे, मला आवाज वाढवायचा आहे, मी काय करेल व्हॉल्यूम वन फिफ्टी पर्सेंट करेल, म्हणजे मॅक्झिमम ठेवाल आणि ॲप्लाय टू ऑल केलेला आहे.
बघा हा स्टँड काय केला आहे मी ह्या पद्धतीने ॲडजस्ट केलेला आहे. आता हा व्हर्टिकलमध्ये आहे. व्हर्टिकल
यामुळे काय होणार आहे, तुमच्या व्हिडिओचा काय होणार आहे, आवाज हा वाढणार आहे. आता सपोज तुम्हाला वाटत आहे तुम्ही खूप स्लो बोलत आहे, मग तुम्हाला तुमच्या व्हिडिओचा स्पीड वाढवायचा आहे, म्हणजे थोडा फास्ट करायचा आहे, तर तुम्ही इथं स्पीडवरती जाऊन काय करू शकताय, त्या व्हिडिओचा काय करू शकता, रेग्युलरवरती जा. रेग्युलरवरती गेल्यानंतर तुम्ही बघा या पद्धतीने तुमची रेंज काय करू शकता, सिलेक्ट करू शकता आणि ते ॲप्लाय टू ऑल करायला विसरू नका. या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या व्हिडिओचा स्पीड हा वाढवू शकता. आता या पद्धतीने काय झालेलं आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला जो अनवॉन्टेड पार्ट होता तो डिलीट झालेला आहे. तुमचा व्हिडिओ थोडा अंधारात शूट केला होता, मग तुम्हाला ब्राईटनेस वापरायचा होता म्हणून तुम्ही फिल्टर वापरलेला आहे. त्यानंतर तुमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं इफेक्ट वाटले पाहिजे म्हणून तुम्ही काय केलं आहे, इफेक्टचा ऑप्शन म्हणजे एफेक्ट्स नावाचा ऑप्शन यूज केलेला आहे. सिम्पली तुम्ही बेसिकली जेव्हा सुरुवातीला नवीन व्हिडिओ बनवत आहात हे तीनच ऑप्शन काय करा वापरा, जास्त वापरण्याची गरज पण नाही आहे. आता सपोज तुम्हाला एखादी टेक्स्ट ॲड करायचं आहे तर टेक्स्ट ॲड करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला टी दिसत आहे, त्या टीच्या इथे जायचं आहे प्लसवरती. आता प्लसवरती गेल्यानंतर तुम्हाला टेक्स्टवरती जायचं आहे. टेक्स्टवरती आता सपोज तुम्हाला इथं ॲड हेडिंग म्हणायचं आहे, तर तुम्हाला जे टाईप करायचं आहे का व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर ह्या पद्धतीने काय करायचं आहे तुम्हाला टाईप करायचं आहे, ओके म्हणायचं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ते टेक्स्ट लावायचं आहे. तुम्हाला जिथपर्यंत तुमच्या व्हिडिओमध्ये ते टायटल पाहिजे तिथपर्यंत काय करू शकता, ह्या ॲरोने तुम्ही काय करू शकता, तो टेक्स्ट स्क्रोल करू शकता. आता मी इथपर्यंत हे व्हिडिओचं काय घेतलेलं आहे, टॅग घेतलेला आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, टेक्स्ट ॲड करू शकता. सपोज तुमचा व्हिडिओ आहे, आता ह्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एखादी इमेज ॲड करायची आहे सेंटरला कुठे, तर तुम्ही इमेज कशी ॲड करू शकता. आता इथं प्लसवरती जायचं आहे, प्लसवरती गेल्यानंतर तुम्हाला फोटोजमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली एखादा काहीतरी आहे, तर आता हे सपोज मला ही इमेज आहे, ही इमेज ॲड करायची आहे, तुम्ही ही, ही इमेज काय करू शकता, या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकत आहे. आता ॲड केल्यानंतर तुम्हाला सिम्पली हा व्हिडिओ काय करायचा आहे, एक्सपोर्ट करायचा आहे, म्हणजे डाउनलोड करायचा आहे. तर डाउनलोड कसा कराल तुम्ही बघा, तर या पद्धतीने माझा व्हिडिओ बनवून झालेला आहे.
तुम्हाला मिळत आहे. म्हणजे.
आता वरती तुम्हाला एक डाउनलोडचा ऑप्शन दिसत आहे, डाउनलोडच्या ऑप्शनवरती जायचं आहे. डाउनलोडच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला seven twenty pixel, one eighty pixel, two point seven K pixel दिसत आहे. मी जनरली काय करते, one eight zero pixel use करते. एफ पी एस आहे तो थर्टी ठेवायचा आहे. ॲव्हरेज बिटरेट काय करा, डायरेक्टली म्हणजे वन पॉईंट झिरो करा. यामुळं काय होणार आहे, तुमचा व्हिडिओ हा लवकर अपलोड म्हणजे स्टोअर पण होणार आहे आणि तुमचा नेट पण हे काय होणार आहे, कमी प्रमाणात वापरलं जाणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक्सपोर्ट करायचं आहे. आता एक्सपोर्ट केल्यानंतर कंटिन्यू टू एक्सपोर्ट. आता बघा, एक्सपोर्ट केल्यानंतर काय होणार आहे, हा व्हिडिओ तुमचा झिरो पर्सेंटपासून काय होणार आहे, हंड्रेड पर्सेंटपर्यंत काय होणार आहे, ॲटोमॅटिकली एक्सपोर्ट होणार आहे. आता याला थोडा टाईम लागतो ह्या ॲपला, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा हंड्रेड पर्सेंट कंप्लीट करायचा आहे. ज्यावेळेस तुमचा हा व्हिडिओ काय होणार आहे, एक्सपोर्ट होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आता यूट्यूबवरती जायचं आहे. मी काय केलं आहे, माझं यूट्यूब ओपन केलेलं आहे. यूट्यूब ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली तुमचं प्रोफाईल पिक दिसत आहे. त्या प्रोफाईल पिकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्विच अकाउंट हा ऑप्शन दिसत आहे. स्विच अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे अकाउंट ओपन केलेलं आहे ते अकाउंट दिसणार आहे. जर तुम्हाला न्यू अकाउंट ॲड करायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, अकाउंटच्या पुढे प्लस सिम्बॉल आहे, त्या प्लस सिम्बॉलवरती जायचं आहे. आता प्लस सिम्बॉलवरती क्लिक केल्यानंतर इथं काय होणार आहे, थोडा लोडिंगला टाईम जाणार आहे. आता क्रिएट अकाउंटवरती जायचं आहे. आता क्रिएट अकाउंटवरती गेल्यानंतर ते तुम्हाला विचारत आहे for my personal use, for my work or business. आता मी काय करते, फॉर my personal use करते. फॉर my personal use केल्यानंतर ते फर्स्ट नेम विचारत आहे, तर फर्स्ट नेम मी टाकते सोनाली. आता इथं सरनेम मी काय करते के तुमचं जे असेल ते टाका, ठीक आहे. तर आता सरनेम मी के केल्यानंतर नेक्स्ट करते इथे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे काय विचारते, तुमचं बर्थ आणि तुमचं जेंडर विचारते, बर्थ इयर. आता मी बर्थ इथे टाकते काहीतरी, सपोज मंथ टाकते, त्यानंतर इयर पुट करते, ठीक आहे. तर यानंतर जेंडर काय करते, फिमेल सिलेक्ट करते. फिमेल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जीमेल टाकायचा आहे. आता तुम्ही तुमच्या नावाशी रिलेटेड काहीतरी काय करा, जीमेल टाका. आता मी इथे काय टाकते, ठीक आहे, Sonali Sonali K one two three. आता at the rate Gmail dot com तुम्हाला फक्त इतकंच टाकायचं आहे सुरुवातीला, Sonali K one two three आणि at the rate Gmail dot com already काय असतं, अवेलेबल असतं. तर ते तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तुम्हाला त्यांनी अवेलेबल दाखवलेलं आहे की हे युजर नेम आहे, हे युजर नेम ऑलरेडी कोणतरी म्हणजे घेतलेलं आहे, वापरलेलं आहे. तर आपण थोडं काय करू, युजर नेम परत बदलून बघू, ठीक आहे. आता नेक्स्ट करू. आता बघा तुमचं हे काय केलं, ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुम्ही कमीत कमी ना म्हणजे आठ अक्षरं काय करा तुमच्या मेल I डीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे ते ॲक्सेप्ट करतं लवकर. आता तुम्हाला पासवर्ड काय करायचं आहे, तुम्ही काहीही टाका. आता माझ्या बाळाचं नाव श्रीतिक आहे, मी काय करते Shritik at the rate one two three टाकते. आता वन टू थ्री टाकल्यानंतर वन टू थ्री टाकल्यानंतर नेक्स्ट करते. आता नेक्स्ट केल्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, इथे येस I am in म्हणायचं आहे. आता येस I am in म्हटल्यानंतर काय होतं आहे बघा इथे, येस I am in. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचं काय झालेलं अकाउंट तयार झालेलं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर परत प्रायव्हसी अँड टर्म आलेला आहे, तिथं I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर काय होणार आहे, तुमचं अकाउंट हे काय होणार आहे, रेडी होणार आहे. आता अकाउंट रेडी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचे हे जे गुगल अकाउंट तयार झालेलं आहे या गुगल अकाउंटला तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा Youtube चॅनल फक्त काय करायचं आहे, क्रिएट करायचं आहे. एकदम सिम्पल प्रोसेस आहे. आता तुम्हाला इथे दिसत असेल तुमचं लास्टला सोनाली के म्हणून एक काय झालेलं आहे, अकाउंट ॲड झालेलं आहे, पण तिथं चॅनल शो दाखवत नाही. आपल्याला काय करायचं आहे, त्या अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. त्या अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, तुमचं प्रोफाईल पिक टाकायचं आहे. आता प्रोफाईल पिक टाकल्यानंतर बघा काहीतरी एक सपोज तुम्ही पिक टाकून द्या. सपोज मी हा पिक घेतला, हा पिक काय करायचं तुम्हाला व्यवस्थित ॲडजस्ट करायचा आहे, सेव्ह ॲज प्रोफाईल पिक्चर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर चॅनलचं नाव एडिट करायचं असेल तर तुम्ही इथे चॅनलचं नाव एडिट करू शकता. आता मी इथं सपोज टाकलं सोनाली मराठी, सोनाली मराठी, ठीक आहे. तर आता इथं तुम्हाला हँडल जर तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही हँडल चेंज करू शकता. ऑलरेडी यूट्यूबने दिलेलं असेल ते ठेवायचं तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा तुमच्या नावाशी रिलेटेड वेगळं हँडल बनवू शकता. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली क्रिएट करायचं आहे. आता क्रिएट केल्यानंतर ह्या पद्धतीने तुमचा नवीन Youtube चॅनल काय झालेला आहे, बनवून तयार झालेला आहे. आता तुमचा Youtube चॅनल बनल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली तुमचा जो म्हणजे इथं एस दिसत आहे यू, म्हणजे तुमचं काय झालेलं आहे अकाउंटचं प्रोफाईल पिक आहे. आता त्या प्रोफाईल पिकवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्ह्यू चॅनलवरती जायचं आहे. व्ह्यू चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं पेनचा म्हणजे एडिटचा आयकॉन दिसत आहे, त्या एडिटच्या आयकॉनवरती जायचं आहे. त्या एडिटच्या आयकॉनवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या चॅनलशी रिलेटेड जे पण काही डिस्क्रिप्शन असेल, म्हणजे तुम्ही कशाशी रिलेटेड व्हिडिओ बनवता, हा कुकिंगशी रिलेटेड बनवता तर कुकिंग टाका, एज्युकेशन रिलेटेड बनवत असेल तर एज्युकेशन टाका, तुमचं पर्सनल डिटेल टाकायचं असेल तर टाकू शकता. बेसिकली कोणी टाकत नाही जास्त पर्सनली, किंवा तुमचे काही दुसरे अकाउंट्स असेल तर त्या अकाउंटच्या लिंक इथं तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकता. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. या पद्धतीने मी तुमची चॅनल काय करायची आहे, सेटिंग करायची आहे. आता चॅनल सेटिंग केल्यानंतर बघा तुम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे आता तो व्हिडिओ अपलोड कसा करायचा, तर आपण होमवरती आलो आहे. होमवरती आल्यानंतर आता सपोज माझा हा नवीन चॅनल आहे त्यामुळे इथे काही दाखवत नाही मला फ्रंटला. आता तुमचं इथं प्लस आयकॉन आहे, प्लस आयकॉनवरती गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला इथं व्हिडिओ शॉर्ट आणि लाईव्ह. आता मी काय करत आहे, माझा व्हिडिओ काय करत आहे, आता शॉर्ट बनवायचा कसा, शॉर्ट अप म्हणजे हे काय शूट केल्यानंतर तो एडिट कसा करायचा, अपलोड कसा करायचा, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आज मी फक्त लाँग व्हिडिओचं सांगते, ठीक आहे. आता बघा मी हा सपोज हा व्हिडिओ बनवलेला आहे, हा व्हिडिओ मी काय केला आहे आता घेतलेला आहे, इथे नेक्स्ट करत आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सिम्पली काय करायचं आहे, तुमचा जे पण थंबनेल तुम्ही बनवलेला असेल, आता थंबनेल बनवायचं कसं यावरती ऑलरेडी मी चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे की एक अट्रॅक्टिव्ह थंबनेल तुम्ही कसा बनवू शकता, कोणत्या ॲपवरती बनवायचा आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही थंबनेल बनवून काय करायचं आहे, तुम्हाला ह्या पेनच्या आयकॉनवरती जायचं आहे. पेनच्या आयकॉनवरती गेल्यानंतर आता बघा हे Two Step Verification म्हणजे आता काय करत आहे, आता हे व्हेरिफिकेशन आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करू, आपला नवीन Youtube चॅनल असेल त्यावेळेस आपल्याला काय करणार आहे, हे व्हेरिफिकेशन विचारलं जाणार आहे, तर व्हेरिफिकेशन करायचं आहे, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ केलं जाईल. आता इथं काय एक मोबाईल नंबर आलेला आहे, तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाकून टेक्स्ट मी म्हणजे तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल आणि नेक्स्ट करायचा आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिक्स डिजिट व्हेरिफिकेशन कोड येईल तुमच्या टेक्स्ट मेसेजवरती. आता या पद्धतीने काय करायचं, तुम्हाला व्हेरिफिकेशन कोड टाकून तुमचा काय झालेला आहे, फोन नंबर हा व्हेरीफाईड झालेला आहे. तुम्हाला इथे थंबनेल विचारलं जाणार आहे, ह्या थंबनेलवरती काय करायचं आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता थंबनेलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही थंबनेल कोणत्या ॲपमध्ये बनवायचा आहे किंवा थंबनेल कसा बनवायचा आहे याबद्दल डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल तर बघून घ्या. त्या पद्धतीने तुम्ही काय करा, एक थंबनेल बनवा. आता सपोज मी हा थंबनेल बनवलेला आहे, हा थंबनेल मी काय करते इथं ॲड करत आहे आणि याला डन करत आहे. आता शॉर्टवरती थंबनेल लावायचा कसा किंवा शॉर्टवरती म्हणजे शॉर्टवरती थंबनेल लावण्याची प्रोसेस वेगळी आहे, थंबनेल म्हणजे अपलोड करण्याची प्रोसेस पण वेगळी आहे, ती प्रोसेस मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. ठीक आहे, तर आता हा व्हिडिओमध्ये जर सांगत बसली तर व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल, त्यामुळे आज फक्त मी लॉंग व्हिडिओबद्दल सांगते. आता इथं तुम्हाला क्रिएट टायटल म्हणजे तुमच्या व्हिडिओचं काही जे टायटल टाकायचं असेल थोडं अट्रॅक्टिव्ह टायटल टाका, how to create YouTube channel. आता या पद्धतीने तुम्हाला टायटल ॲड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलशी रिलेटेड काय करायचं आहे, एखादा हॅशटॅग वापरायचा आहे. आता त्यानंतर ॲड डिस्क्रिप्शन, तुम्ही तुमच्या व्हिडिओचं टायटल, त्यानंतर तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड ज्या पण क्वेरीज यूट्यूबवरती सर्च केल्या जातात त्या तुम्हाला क्वेरीज कशा टाकायच्या किंवा ते टॅग कसे टाकायचे याबद्दल पण रिलेटेड व्हिडिओ मी यूट्यूबवरती ऑलरेडी टाकलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला डिस्क्रिप्शन कसं ॲड करायचं, तर त्यामध्ये तुमचं टायटल, त्यानंतर तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड जे पण कीवर्ड सर्च केले जाते ते कीवर्ड तुम्हाला इथे टाकायचे आहे. आणि तीन ते चार काय करायचे तुम्हाला हॅशटॅग वापरायचे, व्हायरल, शॉर्ट, त्यानंतर लाँग व्हिडिओ किंवा चार हजार सबस्क्रायबर, तुमचा व्हिडिओ ज्या रिलेटेड असेल काय करायचं तुम्हाला तो व्हिडिओ काय करायचा इथे पुट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सुरुवातीला काय करायचं आहे, अनलिस्टेड करायचं आहे. आता अनलिस्टेड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, लोकेशन काय करायचं आहे, इथं इंडिया टाकायचं आहे. आता लोकेशन इंडिया टाकल्यानंतर तुम्हाला इथं allow video and audio remixing, इथं don't allow remixing करायचं आहे. पेड प्रमोशन अँड ब्रँड्सला पण काय करायचं आहे, नो करायचं आहे. इन्व्हाइट कोलॅबरेटर, तुम्हाला जर कोलॅबरेट करायचं असेल कोणासोबत तर इन्व्हाइट कोलॅबरेट करू शकता तुम्ही. अल्टर्ड कंटेंट ऑप्शनवरती जायचं, इथे तुम्हाला नो करायचं आहे कारण हा स्वतःचा तुमचा कंटेंट आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं सिम्पली काय करायचं आहे, तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता हा तुमचा काय होत आहे, हे व्हिडिओ तुमच्या Youtube चॅनलवरती काय होत आहे, अपलोड होत आहे. आता ही प्रोसेस काय होते तुमची कंप्लीट होते. मग ज्या वेळेस तुम्हाला हा व्हिडिओ पब्लिश करायचा आहे किंवा म्हणजे लोकांना दाखवायचा आहे, मग त्या टायमिंगला तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, वाय टी स्टुडिओवरती जायचं आहे. वाय टी स्टुडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कंटेंट ऑप्शनवरती जायचं आहे. कंटेंट ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला काय दिसत आहे, तुमचा व्हिडिओ हा अपलोड होत दिसत आहे. मग हा व्हिडिओ काय होणार आहे, तुमचा अपलोडिंग कंप्लीट झालेला असणार आहे. मग त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती एडिटचा आयकॉन दिसत आहे. त्या एडिटच्या आयकॉनवरती गेल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या व्हिडिओला जे तुम्ही अनलिस्टेड केलेलं होतं ते काय करायचं आहे, तुम्हाला पब्लिक करायचं आहे. आता इथं अनलिस्टेडचा फायदा काय होतो बघतं, तर तुम्हाला एका पर्टिक्युलर टाईमला तुमचा व्हिडिओ काय करता येतो, अपलोड करता येतो. आणि जर तुमच्या व्हिडिओला सपोज एखाद्या व्हिडिओला का काही कॉपीराईट कंटेंट मटेरियल आलं किंवा काही स्ट्राईक आला तर तो व्हिडिओ तुम्ही पब्लिश करण्याच्या आधी काय करू शकता, डिलीट करू शकता. म्हणजे तुमच्या चॅनलवरती कोणत्याही म्हणजे बॅ बॅड इफेक्ट त्या चॅनलवरती काय होणार नाही, पडणार नाही. अनलिस्टेडचा फायदा इतकाच आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे सिम्पली काय करायचं आहे बघा, व्हिजिबिलिटी व्हिजिबिलिटी तुम्हाला इथं पब्लिक करायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ पब्लिश करायचा आहे आणि वरती तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. पद्धतीने काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा व्हिडिओ शूटपासून, एडिटिंगपासून तर तुमचा चॅनल बनवण्यापासून तर तुमचा व्हिडिओ अपलोड करण्यापासून ए टू झेड प्रोसेस करायची आहे. तर अशाच पद्धतीचे काय करत असते मी डेली व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुमच्या काही अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, त्या रिलेटेड मी काय करेल, लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.